बघू शकता बाजार वगैरे. क्या किंमत है भैया जोड़ी की?
उनके 85 बोल रहा.
85 बोलने के. दांत में कैसी जोड़ी?
हाँ, छह दात करतात. हा, छह दात करतात.
दांत में कैसे है? एक छह दात, एक करदात आहे.
हो,
तर बघा मित्रांनो, 85,000 रुपये जोडीची किंमत आहे.
कामाची गॅरंटी सर्वी, सर्वी कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, कामाची बोली राहील सर्व. जोड वगैरे बघा तुम्ही. 85,000 रुपये सांगायची किंमत आहे या जोडीची.
ते मोठ्या बाला काका ते
हे मोठे आपले का? बरोबर. तर बघा मित्रांनो, हा बैल सुद्धा त्यांचाच आहे. हो,
काका
हा करदात आहे का?
करतात ते.
करदात आहे. काय किंमत याची?
किती? 61,000.
याची 61. तर बघा मित्रांनो, करदात आहे, 61,000 किंमत आहे. कामाची सर्व गॅरंटी राहील त्यांच्याकडून. नेहमी जोड्या असतात त्यांच्याकडं. वरखेडी बाजारामध्ये दावण असते नेहमी त्यांची. भैया, कुठले आहे तुम्ही?
लोहारा.
मोबाईल नंबर बोला तुमचा.
7387319140.
काय नाव तुमचं?
हसन शेठ लोहारा.
किती बैल आहे आज आपल्याकडं?
पहिले जशी 10-12 बैल होते, बाकी इकाले 4-6.
असं आहे का? बाकीचे बी गेले का पण? बरोबर
4-6 बैल इकाले, आता पहिले आहेत.
बरोबर. तर बघा मित्रांनो, इकडे एक जोडी आहे.
अर्ध्या काका लांबची नाही, मग काय टेन्शन नाही.
जोड्या बघा मित्रांनो तुम्ही इथं. भैया, किती जो किंमत, काय किंमत वगैरे या जोडीची?
यांचे 81,000 सांगा.
81 सांगायला आहे का? दाताला कशी आहे?
करतात दोन्ही.
करतात ते. तर बघा मित्रांनो, 81 सांगायला आहे, करतात जोडे.
मार्के पाहिजे गॅरंटी.
मार्के पैशाची गॅरंटी राहील आपल्याकडून. कुठले तुम्ही राहणार आहे?
लोहारा.
आपण पण लोहाराचे आहे का? काय नाव आपलं?
आसान शेट.
हसन शेटची दावण आहे का?
हा, बैलाच्या व्यापारी लोहारा.
बरं बरं. आपल्याकडे नंबर आहे का?
मग आहे ना, 7387319140.
बोला बरं. नेहमी जोड्या राहत्या का आपल्याकडं?
नेहमी राहता तिथे वर खिडीला.
कायम वरखेडीला.
हाव,
तर बघा मित्रांनो, वरखेडीला कायम जोड्या राहतात त्यांच्याकडं. जोड वगैरे बघून. किती जोड्या आज आपल्याकडं?
5 जोड्या आपल्याकडे.
हे पण आपले आहे का?
4 जोड्या होत्या, एक जोडी इकली.
एक जोड विकलेली आहे.
ओ दादा, काय शिंगाडे पैसे देता? तुमच्या बायला पाहायला आलता मी, निडे बायला पाहायला.
कोणते रे? ते नाकामध्ये
भैया, काय किंमत आहे जोडीची? किंमत 85,000 रुपये आहे का?
85,000.
दाताला कशी जोड?
करतात करताय सगळ्या कामाची.
गॅरंटी भाऊ आपल्याकडून. किती बैल आहे आज आपल्याकडं?
5
हे पण आपले आहे का? इकडे आहे का?
ते बाकीचे तिकडे दोन.
तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, कामाची गॅरंटी राहणार आहे. कुठले आहे भाऊ तुम्ही? नंबर आहे का? नंबर, मोबाईल नंबर आहे?
9209453837.
गॅरंटी राहील आपल्याकडून.
सगळ्या कामाची गॅरंटी आपल्या.
तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे.
हो भैया, किंमत किती आहे जोडीची?
95.
95,000. तर बघा मित्रांनो, 95,000 रुपये जोडची किंमत आहे. जोड वगैरे बघा तुम्ही. कुठले आपण?
कुराडचे.
कुराडची आहे का? किती जोडे आज?
14 बैल होते.
14 बैल आहे का?
8 दोन गेले.
8 विकले का आपण? बरं. तर बघा मित्रांनो, आता या जोडीची 95,000 रुपये सांगायची किंमत आहे. जोड वगैरे बघा तुम्ही.
आम्ही बी लेवाले ते.
जोड्या बघा मित्रांनो, खूप मोठा असा बाजार आहे वरखेडीचा. आता सध्याचा टाइम असा आहे की तुम्हाला कमी किमतीमध्ये जोड मिळणारच नाही.
ते कुठे गेलं तात्या जेवण करू एक का?
एक जोडी बघा. भाऊ, किती किंमत आहे जोडीची? किंमत किती?
1.5 सांगायचे भाऊ.
1.5 सांगायची आहे का? तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत 1,05,000 रुपये सांगायची किंमत आहे. कुठले भाऊ आपण?
तुला
व्यापार आहे आपला?
कुराडचे.
व्यापारी.
हा व्यापारी.
किती जोडी आहेत आपल्याकडं?
आपलं 4 बैल.
हे दोन आहे.
हा हे दोन हे आहे की
हा एक इकडं,
हे आहे.
हा एक आहे. याची किती सांगायला?
याचे 1.5 सांगायचे.
याची 51 सांगायला. दादाला कसं आहे?
करा मग किराणा माऱ्या बशा घुमला घामला सगळी गॅरंटी नाही आपली.
तर गॅरंटी आपल्याकडून मार्के पैशाची गॅरंटी राहते. बरोबर. काय ना तुमचं
सतीश सुभाष बोरशे.
नंबर बोला बरं तुमचा.
87 66 54 26 64.
चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला नंबर आहे, आपला नंबर दिलेला, आपण जर जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करा. तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, खूप मोठा असा बाजार आहे. आता तुम्हाला रेटचा अंदाज लागला असेल बाकी तुलनेने इकडं. भाऊ, काय किंमत आहे जोडीची?
त्यांची 80,000 रुपये
80,000 सांगायला आहे का? कुठले आहे भाऊ आपण?
कुराड.
कुराचे आहे का?
पाहून घ्या नेमक.
तर बघा मित्रांनो, 80,000 रुपये. व्यापारी आपण. किती जोडे आपल्याकडं?
10 बैल आणले होते, दोन राहिले.
फक्त दोन राहिले का आपल्याकडं? काय नाव तुमचं?
अज्जू.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
73 87 63 05 36.
नेहमी जोडे राहते का आपल्याकडं?
कंटिन्यू गॅरंटी.
गॅरंटी राहते आपल्याकडं?
हे दोन आहे गावरान.
तर बघा, आपले आहे का?
हा.
तर बघा मित्रांनो, आता हे दोन गावरानी बैल बघा तुम्ही, हे पण भाऊंची आहे.
हे बघा, यांची किती भाऊ किंमत?
यांची 1,11,000.
1,11,000. चालू आहे कामाला?
सगळ्या कामाला दोन दोन जात आहे.
फक्त दोन दोन दात सगळ्या कामाला चालू आहे. 1,11,000 सांगायचे, दोन दोन दाती सगळ्या कामाला चालू आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, फक्त दोन दोन दाती सर्व कामाला चालू आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर तसं त्यांच्याशी संपर्क करून घ्या तुम्ही. दोघी जोड्या त्यांच्या, ही एक जोडी आणि एक जोडी आहे. हे बघा बैल बघा. तर बघा मित्रांनो, व्यापारी आहेत. किती जोड्या आहे भाऊ आज आपल्याकडं? 8 बैल आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, पूर्ण गॅरंटी राहणार. हे बघा मित्रांनो, दात बघा बैल. हे बघा, बरोबर. काय सांगायचे यांचे?
यांचे का 85,000.
85 सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, 85 सांगायला आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. कुठली खरेदी राहते भाऊ आपली?
हो दाखव.
तेवढं दाखवते याची का? काय नाव आपलं?
भूषण भूषण अनिल चौधरी.
नंबर बोला, नंबर बोला.
98 60 89 20 30.
चालेल. आपण आपलं आहे का? तर बरोबर. हां हां. तर 65ला मागू राहिले का यांना? तर बघा मित्रांनो, ही जोड पण त्यांची आहे. हा इकडे एक आहे, तिकडे पुढं आहे. बरोबर. पेटेला घातली आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जोड पण त्यांची आहे. एकदा सांगायची किंमत आहे या जोडीची. जोड वगैरे बघा तुम्ही. ही जोड पण त्यांचीच आहे. कामाची गॅरंटी राहील त्यांच्याकडून, व्यापारी आहेत ते. हा हा.
दादा त्याची गॅरंटीच तशी आहे, वल्ला बऱ्या सोड.
हा, मी काय म्हणला ते 33,000ला मागताय, 33ला मागताय एक बैल.
तर बघा मित्रांनो, कितीला एक बिल? 33ला मागत आहे का ते? बरोबर बरोबर. तर बघ,
काय नाव सांगलं दादा? अण्णा रामदास चोराडे हे त्यांच्यासोबत आले.
बरोबर. तर बघा मित्रांनो, त्या बैलाला 33,000ला मागितले तर मागताय ते सिंगलला. आपण किती सांगितले मग?
आपण त्यांना फायनल 36,000 सांगितले.
थोडं राहिलेलं फक्त, जवळ आलेला आहे. बरं.
बोल दादा, लाईव्ह चालू आहे.
युट्यूबले येतो दादा, तुमच्या फोटोला युट्यूबले
बोल बोल, घ्यायचं बोल.
आवाजाची बोलतो.
कलर आला पाहू थोडासा ना.
तुम्ही किती चांगलं, तुम्ही किती चांगलं, किती चांगलं पुन्हा तुम्ही किती चांगलं
घ्यायचं बोल, घ्यायचं. 33 33.
बच्चा का बोलू का एक शब्द बोलू का? मान्य तुम्ही ना या 34,000 बैल देऊन जा दे आवाज डोकरा बोलतो दे.
मान्य का दादा?
तर बघा मित्रांनो, आता लाईव्ह व्यवहार झालेला आहे. 34,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे.
जरा बैल धरा ना, बैल धरून नाव सांगा.
गाव भाऊ तुमचं? काय नाव? बरं बरं. 34,000 मध्ये व्यवहार झालेला आहे. काय गॅरंटी वगैरे कशी दिली आपण? गाडी वखरची गॅरंटी आपण दिलेली आहे. 34,000ला रोख व्यवहार आहे. बरोबर. तर बघा मित्रांनो, 34,000ला रोख व्यवहार आहे. बैलगाडी वखरची गॅरंटी आहे.